फिगर ऑफ स्पीच सिमिली म्हणजेच उपमा अलंकार वेन टू अनलाईक थिंग्स आर कम्पेअर्ड यूजिंग द वर्ड्स ॲज ऑर लाईक द फिगर ऑफ स्पीच इज सिमिली वेन अ डायरेक्ट कंपॅरिझन इज मेड बिटवीन टू डिफरंट ऑब्जेक्ट्स ऑफ डिफरंट काइंड्स विच आर ॲट लिस्ट अ लाईक इन वन पॉइंट इज कॉल्ड सिमिली मन एका बाबतीत सारखेपणा असलेल्या परंतु परस्पराहून भिन्न असणाऱ्या दोन व्यक्ती वस्तू ठिकाण यांची तुलना उपमा अलंकारात होते या प्रकारात ॲज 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 सो आणि लाईक यासारखे शब्द वापरले जातात आता या प्रकारची उदाहरणं पाहू इज मसल्स वेअर ॲज हार्ड ॲज स्टील ही फॉट लाईक अ लॉयन इन द जंगल द क्रो इज ॲज ब्लॅक ॲज अ कोल That boy is like a turtle in the study. Shivaji fought as a lion. The bird's wings are as light as cotton. Mahabharata is as old as Jesus Christ. The story was as old as hills. My book is as valuable as pearl. Her face is like a red rose. <laughs> ॲज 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 लाईक like, यासारख्या फिगर्स ऑफ स्पीचचा वापर झाल्यामुळं त्याला रिपिटेशन फिगर ऑफ स्पीच असे म्हटले जाते